जर एखादा पुरुष असा विचार करत असेल की मी सगळं बरोबर करतो, तरीही माझी बायको माझ्यापासून दूर का जाते, ती आधीसारखी जवळ का येत नाही, सेक्समध्ये रस का दाखवत नाही, तर हा प्रश्न बायकोचा नाही, तर पुरुषाने नकळत केलेल्या पाच मोठ्या चुकांचा आहे. बहुतेक पुरुष आयुष्यभर या चुका करत राहतात, पण त्यांना कधीच जाणवत नाही की या चुका बेडरूममध्ये नाही, तर त्यांच्या विचारांमध्ये, वागण्यात आणि स्त्रीकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात लपलेल्या असतात. आज आपण अशाच पाच चुका समजून घेणार आहोत. या चुका जर पुरुषाने ओळखल्या आणि सुधारल्या तर बायकोचा मूड तयार करण्यासाठी वेगळं काही करावं लागणार नाही, कारण ती आपोआप जवळ येईल. पहिली आणि सर्वात मोठी चूक म्हणजे सेक्सला फक्त शरीराशी जोडणं. अनेक पुरुषांच्या डोक्यात सेक्स म्हणजे एक शारीरिक गरज, एक कृती, एक प्रक्रिया असते. इच्छा झाली की पूर्ण केली पाहिजे, एवढ्यापुरताच त्यांचा विचार मर्यादित असतो. पण स्त्रीसाठी सेक्स हा केवळ शरीराचा विषय नसून मनाचा, भावनांचा आणि सुरक्षिततेचा विषय असतो. पुरुष जेव्हा फक्त स्वतःच्या शरीराच्या इच्छेवर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा तो बायकोच्या मनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. दिवसभर तिच्याशी नीट न बोलणं, ति तिच्या थकव्याकडे लक्ष न देणं, तिच्या भावनांना किंमत न देणं आणि रात्री अचानक जवळीक अपेक्षित ठेवणं ही एक मोठी चूक आहे. स्त्रीचं मन जर दुखावलेलं असेल, थकलेलं असेल किंवा दुर्लक्षित वाटत असेल तर तिचं शरीर प्रतिसाद देत नाही. पुरुष अनेकदा म्हणतात, मी तर प्रेमाने बोलतो, मग ती का नाही तयार होत? पण प्रेम म्हणजे फक्त शब्द नाहीत. प्रेम म्हणजे सातत्याने दाखवलेली काळजी. सेक्स म्हणजे फक्त शेवटचा टप्पा आहे, सुरुवात मात्र दिवसभर आधी होते हे न समजणं ही पहिली चूक आहे. दुसरी मोठी चूक म्हणजे संवादाचा अभाव. अनेक पुरुष सेक्सबद्दल बायकोशी मोकळेपणाने बोलतच नाहीत. त्यांना वाटतं की बोलणं म्हणजे कमजोरी आहे किंवा लाज वाटते. परिणामी ते गृहीत धरतात की बायकोला काय आवडतं, काय नको, तिला कधी बरं वाटतं, कधी नाही. संवाद नसल्यामुळे गैरसमज वाढतात. स्त्री मनातल्या गोष्टी बोलत नाही, कारण तिला वाटतं की नवरा समजून घेणार नाही, आणि नवरा विचारत नाही, कारण त्याला वाटतं की सगळं ठीक आहे. या शांततेत हळूहळू अंतर वाढत जातं. सेक्सबद्दल मोकळेपणाने, आदराने आणि शांतपणे बोलणं हे नात्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. तुला कसं वाटतं? तुला आरामदायक वाटतंय का? तुला काय आवडतं? हे प्रश्न विचारणं म्हणजे कमीपणा नाही, तर परिपक्वता आहे. संवाद नसेल तर स्त्री स्वतःला एकटी समजू लागते आणि जिथे एकटेपणाची भावना येते तिथे जवळीक आपोआप कमी होते.
तिसरी चूक म्हणजे घाई आणि संयमाचा अभाव. अनेक पुरुष सेक्समध्ये घाई करतात. त्यांना वाटतं की सगळं पटकन झालं पाहिजे. फोरप्ले, प्रेमळ स्पर्श, वेळ देणं या गोष्टी त्यांना अनावश्यक वाटतात. पण स्त्रीचं शरीर पुरुषासारखं लगेच प्रतिसाद देत नाही. तिच्या शरीराला आणि मनाला तयार होण्यासाठी वेळ लागतो. घाई केल्यामुळे स्त्रीला शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारची अस्वस्थता जाणवू शकते. पुढच्या वेळी ती आधीच तणावात असते, कारण तिला माहिती असतं की पुन्हा घाई होणार आहे. संयमाचा अभाव म्हणजे केवळ बेडरूममधली चूक नाही, तर नात्याची हळूहळू होणारी हानी आहे. जेव्हा पुरुष संयम दाखवतो, वेळ देतो, स्त्रीच्या गतीशी जुळवून घेतो, तेव्हा स्त्री सुरक्षित वाटते आणि सुरक्षिततेतूनच तिची इच्छा वाढते. चौथी चूक म्हणजे दबाव, हक्काची भावना आणि नकाराचा अपमान. मी नवरा आहे, तू माझी बायको आहेस, हे तुझं कर्तव्य आहे, अशी मानसिकता अनेक पुरुषांच्या मनात नकळत असते. या विचारांमुळे ते बायकोच्या नकाराला वैयक्तिक अपमान समजतात. स्त्रीने नाही म्हटलं तर रागावणं, अबोला धरणं, टोमणे मारणं किंवा भावनिक ब्लॅकमेल करणं या सगळ्या गोष्टी स्त्रीच्या मनावर खोल परिणाम करतात. नकार हा अपमान नाही, तो एक भावना आहे. कधी थकवा, कधी ताण, कधी तब्येत बरी नसणे यामुळे स्त्री तयार नसू शकते. त्या नकाराचा आदर न केल्यास पुढच्या वेळी ती अजूनच दूर जाते. दबावाखाली केलेली जवळीक ही कधीच आनंददायक नसते. जिथे दबाव असतो तिथे इच्छा मरते. स्त्रीला जेव्हा वाटतं की तिच्या भावनांचा आदर केला जातो, तेव्हाच ती मोकळेपणाने जवळ येऊ शकते. पाचवी आणि शेवटची मोठी चूक म्हणजे सेक्सला नात्याचा केंद्रबिंदू बनवणं, पण नात्याकडे दुर्लक्ष करणं. अनेक पुरुषांना वाटतं की जर सेक्स ठीक असेल तर नातं आपोआप ठीक राहील, पण प्रत्यक्षात उलट असतं. नातं ठीक असेल तरच सेक्स आपोआप चांगला होतो. रोजचं बोलणं, एकमेकांचा आदर, घरातली मदत, तिच्या जबाबदाऱ्या समजून घेणं, तिच्या कष्टांची जाणीव ठेवणं या गोष्टी दुर्लक्षित केल्या की स्त्री मनातून थकते. ही मानसिक थकवा थेट बेडरूममध्ये दिसून येतो. सेक्स म्हणजे वेगळं काही नाही, तो नात्याचाच आरसा आहे. नात्यात तणाव असेल, दुर्लक्ष असेल, अपमान असेल तर सेक्समध्येही तोच परिणाम दिसतो. या पाच चुका बहुतांश पुरुष नकळत करत असतात. त्यांना वाईट असायचं नसतं, पण चुकीची शिकवण, चुकीची उदाहरणं आणि संवादाचा अभाव यामुळे ते हे सगळं करत राहतात. पण चांगली गोष्ट म्हणजे या चुका ओळखल्या की त्या सुधारता येतात.
पुरुषाने जर सेक्सकडे फक्त शारीरिक गरज म्हणून पाहणं थांबवलं, संवाद वाढवला, संयम ठेवला, दबाव कमी केला आणि नात्यावर लक्ष केंद्रित केलं, तर बायकोचा मूड कसा करायचा हा प्रश्नच उरणार नाही. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, स्त्रीला जिंकायचं नसतं, तिला समजून घ्यायचं असतं. सेक्स हा विजय नाही, तो विश्वासाचा परिणाम आहे. जिथे विश्वास, आदर आणि सुरक्षितता असते, तिथे जवळीक आपोआप फुलते आणि जिथे जवळीक असते तिथे नातं मजबूत होतं. आता इथपर्यंत तुम्ही हे सगळं ऐकलं असेल तर एक गोष्ट नक्की समजली असेल की सेक्स ही काही जादूची किल्ली नाही जी दाबली की समोरची व्यक्ती तयार होईल. सेक्स हा परिणाम आहे, कारण नाही. तो प्रेमाचा, आदराचा, संवादाचा आणि सुरक्षिततेचा परिणाम आहे. आणि या सगळ्याची सुरुवात बेडरूममध्ये नाही, तर रोजच्या आयुष्यात होते. अनेक पुरुष आयुष्यभर एकच प्रश्न विचारत राहतात, ती माझ्यापासून दूर का जाते? पण स्वतःकडे पाहत नाहीत. आज तुम्ही ते धाडस केलं आहे, स्वतःकडे पाहण्याचं, स्वतःच्या चुका समजून घेण्याचं. लक्षात ठेवा, बायको तुमची शत्रू नाही, ती तुमची पार्टनर आहे. ती तुमच्याशी लढत नाही, ती तुमच्याकडून समजून घेण्याची अपेक्षा करते. जेव्हा ती दूर जाते तेव्हा ती तुम्हाला शिक्षा देत नसते, ती स्वतःला वाचवत असते. तिच्या मनात साचलेला थकवा, दुर्लक्ष, न बोललेली दुःख, न ऐकलेले शब्द हे सगळं तिला हळूहळू आतून बंद करतं. आणि मग पुरुष म्हणतो, तिला काहीच आवडत नाही. प्रत्यक्षात तिला खूप काही हवं असतं, पण ते मागण्याची ताकद तिच्यात उरलेली नसते. जर आज तुम्ही ठरवलं की मी बदलणार आहे, तर त्या बदलाची सुरुवात फार मोठ्या गोष्टींपासून करायची गरज नाही. साध्या गोष्टींपासून सुरुवात करा. ऐका, फक्त ऐका. उत्तर देण्यासाठी नाही, समजून घेण्यासाठी. तिचा दिवस कसा गेला हे मनापासून विचारा. तिच्या थकव्याची दखल घ्या. तिच्या कष्टांना शब्दात मान्यता द्या. हे सगळं केल्यावर तुम्हाला जाणवेल की ती हळूहळू पुन्हा बोलू लागते, पुन्हा हसू लागते आणि पुन्हा जवळ येऊ लागते. एक गोष्ट लक्षात ठेवा, स्त्रीला जवळ येण्यासाठी कारण लागत नाही, पण दूर जायला कारणं लागतात. आणि ती कारणं बहुतेक वेळा पुरुष नकळत तयार करत असतो. पण जशी कारणं तयार होतात तशीच ती मिटवता पण येतात. त्यासाठी अहंकार बाजूला ठेवावा लागतो. मी बरोबरच आहे ही भावना सोडावी लागते, कारण नात्यात बरोबर चूक नसते, समज आणि गैरसमज असतात. सेक्स म्हणजे पुरुषत्वाची परीक्षा नाही, तो परफॉर्मन्स नाही, तो स्पर्धा नाही, तो दोन माणसांमधील विश्वासाचा क्षण आहे.
ज्या दिवशी पुरुष हे समजतो, त्या दिवशी त्याला बायकोचा मूड कसा करायचा हे शिकावं लागत नाही, कारण तो स्वतःच असा माणूस बनतो ज्याच्याजवळ स्त्रीला राहावंसं वाटतं. आज तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे तुमच्यात बदलाची तयारी आहे. सगळेच पुरुष इथपर्यंत टिकत नाहीत, कारण सत्य ऐकणं सोपं नसतं. स्वतःच्या चुका स्वीकारणं अजून कठीण असतं. पण जो पुरुष हे करतो तोच खऱ्या अर्थाने मजबूत असतो, बाहेरून नाही, आतून. जर तुम्हाला वाटत असेल की हा विषय गरजेचा आहे, की जास्तीत जास्त पुरुषांपर्यंत ही समज पोहोचायला हवी, तर हा व्हिडिओ फक्त पाहून थांबू नका. एखाद्या मित्राला पाठवा ज्याचं नातं तुटण्याच्या मार्गावर आहे. एखाद्या नवऱ्याला पाठवा जो गोंधळलेला आहे. कदाचित हा व्हिडिओ एखादं नातं वाचवेल. आणि हो, जर तुम्हाला अशाच प्रामाणिक, वास्तववादी आणि डोळे उघडणाऱ्या सेक्स एज्युकेशन, नातेसंबंध, नवरा बायको यांच्यावरचे व्हिडिओ हवेत, तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. कारण इथे फक्त आकर्षक शब्द नाहीत, इथे वास्तव आहे. इथे पॉर्नसारख्या खोट्या अपेक्षा नाहीत, इथे खरं आयुष्य आहे. व्हिडिओ आवडला असेल, डोकं हललं असेल किंवा मनात हे खरं आहे असं वाटलं असेल, तर लाईक नक्की करा. तुमचा एक लाईक आम्हाला सांगतो की आम्ही योग्य विषयावर बोलतोय. आणि शेअर करा, कारण चांगली समज पसरवणं ही आपलीही जबाबदारी आहे. खाली कमेंटमध्ये जरूर सांगा, तुमच्या मते पुरुषांची सर्वात मोठी चूक कोणती असते? कदाचित तुमचा अनुभव कुणाच्या तरी डोळ्यात प्रकाश आणेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत अशाच एका महत्त्वाच्या विषयावर, जो बहुतेक लोक बोलायला घाबरतात, पण जो समजला नाही तर नाती शांतपणे मरतात. तोपर्यंत एकच गोष्ट लक्षात ठेवा, प्रेम जबरदस्तीने मिळत नाही, ते समजुतीतून उगवतं. आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नातं जपा, माणूस बना आणि समजून घ्या.